तर इथे बघा, उडदाचे पापड बनवण्यासाठी मी ना उडीद डाळ घेतलेली आहे 2 किलो आणि मुगाची डाळ घेतलेली आहे अर्धा किलो. हे उडीद डाळीचे 1-1 किलोचे पॅकेट आहेत आणि हे मूग डाळीचं जे पॅकेट आहे ते अर्धा किलोचं पॅकेट आहे. हे परफेक्ट प्रमाण आहे माझं. 2 किलो उडीद डाळीला अर्धा किलो मुगाची डाळ हे परफेक्ट प्रमाण आहे. या प्रमाणात जर उडदाचे पापड केले तर ते खाताना दाताला चिटकणार नाही आहेत किंवा जशी विकतच्या पापडाची लिज्जत पापडाची जशी चव भेटते त्याच चवीचे हे पापड बनतात. अगदी घरगुती पद्धतीने कमी साहित्यात आणि खूप सारे पापडसुद्धा बनतात. मेहनत थोडी जास्त घ्यावी लागते पण काही हरकत नाही. जर आपल्या हाताने आणि घरगुती पद्धतीने जर पापड आपण बनवणार असू तर खरंच हे पापड बनवून बघायला काहीच हरकत नाही. तर आता इथे बघा, ही 2 डाळी मी मिक्स करून घेतलेल्या आहेत. आता हे स्वच्छ निवडून मी गिरणीवरून दळून आणणार आहेत. दळून आणताना बारीक असं स्मूथ असं पीठ हे दळून आणायचं. तर आता इकडे बघा, पापड मसाला घेतलेला आहे, 2 पॅकेट घेतलेले आहेत रामबंधूचे. आपलं 2.5 किलोचं पीठ आहे, त्यासाठी 2 मसाल्याचे पॅकेट आपल्याला लागणार आहेत. तर इकडे 2 ग्लास पाणी मी गरम करायला ठेवलेलं आहे. त्या गरम पाण्यामध्ये हा मसाला द्यायचा आहे टाकून. दोन्ही पॅकेटं या पाण्यामध्ये द्यायची टाकून. पाण्याला चांगली उकळी आणून द्यायची आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आणि उकळी आल्यानंतर पाणी पुन्हा आपल्याला हे पाणी थंड किंवा कोमट करून घ्यायचे, हाताला सोसेल असं करून घ्यायचं आणि आपलं पीठ मळायला घ्यायचं आहे. तर इथे मी पाण्याचं प्रमाण तुम्हाला सांगितलं, 2 ग्लास पाणी फक्त घ्यायचं आहे. जास्त पाणी आपल्याला वापरायचं नाही किंवा घ्यायचं नाही. जास्त जर पाणी घेतलं आपण त्यामध्ये मिक्स केलेला मसाला आहे तो वाया जाऊ शकतो पाणी जर जास्त झालं तर. त्यासाठी पाणी आपण कमीच घ्यायचं आणि त्या कमी पाण्यामध्ये हा मसाला उकळवून घ्यायचा. पाणी थंड करायला ठेवलेलं आहे. हे बघू शकता, हे पीठ मी दळून आणलेलं आहे. हे 2.5 किलोचं पीठ मी आता एकदम असं मळायला घेणार आहे. हे 2 ग्लास पाणी हे 2.5 किलो पिठामध्ये मिक्स करून घेणार आहे. वरचे वर वरचे वर असं पाणी मी सगळ्या पिठामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही जर 2.5 किलोच्या प्रमाणात जर उडदाचे पापड करत असाल किंवा 2 किलोच्या प्रमाणात करत असाल किंवा खूप सारं असं जरी करत असाल तर पाणी खरंच सांगते ताईनो, कमी पाण्यात मसाला टाकायचा. 2.5 किलोच्या प्रमाणात जर तुम्ही हे मसाला पापड करत असाल तर त्यासाठी ना 2 ग्लास आपले रोजच्या वापरातले ग्लास आहेत ना, ते 2 ग्लास पाणी बरोबर मापात होतं. आपण दरवर्षी पापड करतो आणि मग पाणी आपल्या लक्षात येत नाही, कमी जास्त कळत नाही आहे. तर 1 ते 1.5 ग्लास पाणी गरम करायचं, त्यातच मसाला मिक्स करून पीठ मळायला घ्यायचं. म्हणजे पाणीही वाया जाणार नाही आहे, म्हणजे ते मसाला वाया अजिबात जाणार नाही आहे. तर आपल्याला लागल्यास वरून पाणी दुसरं गरम पाणी करून घ्यायचं आणि त्या गरम पाण्यात पीठ मळून घ्यायचं. जर तुम्ही कच्चाच मसाला पिठामध्ये मिक्स केला तर तो काय होतो, त्याचा कच्चेपणाचा जो वास आहे ना तो पापडाला लागतो, ते खाताना अगदी बरोबर असं लागत नाही आहे. त्यामुळे पाण्यात मसाला टाकून तो पूर्ण असा उकळवून परत पुन्हा पाणी आपल्याला कोमट करून त्या पाण्यामध्ये हे आपण पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी थोडं थोडं पीठ टाकते, त्याचबरोबर थोडं थोडं पाणी टाकते आणि घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं. इतकं घट्ट मळायचं की ते दगडासारखं पीठ होईल इतपत मळायचं. इतकं घट्ट मळायचं की आपण आपली बोटं जर त्या पिठामध्ये रोवली तर ते बोटंसुद्धा अशी रोवली जाणार नाही आहेत पटकन, असं इतपत हे पीठ आपण घट्ट मळून घ्यायचं. इथे बघा मी थोडंसं पिठ्ठीसाठी पीठ बाजूला ठेवलं आहे आणि आता पीठ सगळं वरवर वरच्या वर वरच्या वर हे 2.5 किलोचं पीठ एकदम असं मी मळून घेतलेलं आहे. पीठ एकदमच मळायचं आहे, कणकेचा गोळा एकदमच करून घ्यायचा. मग तुम्ही 1-1 किलोचं पीठ मळून घ्या, पण एकाच दिवशी सगळं पीठ मळून घ्यायचं. मग 4 किलोचं असू दे, 5 किलोचं असू दे, एकाच दिवशी सगळं पीठ मळायचं आणि 2-3 दिवस 8 दिवस त्या पिठाला काहीही होत नाही. तो पीठ कणकेचा गोळा अगदी बंद डब्यामध्ये ठेवला तरी त्याला 8 दिवस त्या पिठाच्या कणकेच्या गोळ्याला काही होत नाही आहे. इथे बघा अशा पद्धतीने सगळं पीठ हे मी मळून घेतलेलं आहे वरचेवर. हे पीठ ना खूप चिकट असतं, त्यामुळे काय करायचं, हाताला थोडंसं तेल लावायचं, खालच्या परातीला किंवा घम्याला जे घेतलं असेल पीठ मळायला त्यालासुद्धा थोडंसं तेलाचा हात लावायचा, त्यामुळे ना थोडंसं चिकटत नाही आहे. आणि जर आपण चमच्याने खरडून काढलं तरीसुद्धा ते पटकन निघतं, त्यामुळे थोडंसं तेलाचा हात लावायचा, जास्त पण नाही आहे. तेलाचा उन्हाळी कामामध्ये तेलाचा जास्त सुगरावा करायचा नाही, नाहीतर ते उन्हाळ्या कामाला सगळा वास लागतो. थोड्या दिवसानंतर डबे उघडले की सगळं घाण झार असं वास येतो, त्यामुळे तेल कुठेही वापरायचं नाही. बघा मी असे छोटे छोटे कणकेचे गोळे करून घेतलेले आहेत. पीठ असं मळायचं आहे आपल्याला की त्याच्यावरती पांढरं पीठ दिसलं पाहिजे, इतपत घट्ट पीठ मळायचं आहे. ते जॉईंट करताना हे असे कणकेचे गोळेसुद्धा ते जॉईंट झाले नाही पाहिजेत, इतपत असं घट्ट मळायचं. इथं बघू शकता आता हे थोडे थोडे कणकेचे गोळे मी मळून घेतलेत. खाली पीठ जे शिल्लक राहिलेलं आहे ते पातेल्यामध्ये पण थोडासा मसाला आहे आणि पाणी शिल्लक राहिलेलं आहे ते त्यामध्ये मी टाकून आता हे पीठ मळून घेते. म्हणजे 2.5 किलोच्या पिठामध्ये सगळा मसाला आणि हे सगळं पाणी मिक्स होईल अशा हिशोबाने हे मी पीठ मळून घेतलेलं आहे. हे पीठ मळायला मला 1.5 तास हे पीठ मळायला गेलेलं आहे. खरंच ताईंनो मला 1.5 तास हे पीठ मळायला लागलं, कारण की एकदम असं पीठ मळायला घेतलेलं होतं आणि सगळा मसाला एकसारखा सगळीकडे मसाला मिक्स व्हावा आणि त्यामुळे हे मी पीठ मळायला मला थोडासा वेळ लागला. बघू शकता असे कणकेचे गोळे मी करून घेतलेत. आता हे कणकेचे गोळे जे आहेत ना त्याला मला चिटकवायचे आहेत. मग काय करायचं, थोडासा पाण्याचा हात घ्यायचा, पाण्याचा शिंतोडासुद्धा टाकायचा नाही, पाण्याचा हात घ्यायचा आणि त्या हाताने पाण्याच्या हे कणकेचे गोळे जे आहेत ते एकमेकाला चिटकवायचे आणि परत पुन्हा काय करायचं, त्याला तेल लावायचं, तेलाचा हात घ्यायचा आणि एखाद्या बंद डब्यामध्ये किंवा एखाद्या प्लॅस्टिकच्या कॅरीबॅगमध्ये ठेवून द्यायचं. हा व्हिडिओ मी पीठ मळताना कुठेही स्किप केला नाही, जेणेकरून ज्या नवीन ताई आहेत त्यांनासुद्धा हे पापड कसे बनवायचे ते अगदी व्यवस्थित सविस्तर समजेल. तर बघा, हे कणकेचे गोळे मी अशा पद्धतीने पाण्याचा हात घेऊन घेऊन ते मळून घेतलेले आहेत, एकमेकाला चिटकवलेले आहेत. पण असे बघा सगळेच एकत्र चिटकलेले नाही आहेत, त्यामुळे 3 ते 4 असे भाग त्याचे झालेले आहेत. तर असो फक्त मसाला आणि पाणी सगळ्या पिठामध्ये एकसारखा मिक्स झालेला आहे. आता मी याच पातेल्यामध्ये ठेवणार आहे. या पातेल्याला मी सगळीकडे तेल लावून घेतलं आणि त्या कणकेचे गोळे जे आहेत त्यालासुद्धा आपल्याला तेल लावायचं आहे. त्या कणकेच्या गोळ्यांना पण तेल लावून असं पातेल्यामध्ये ठेवून देणार आहे आणि वरून प्लॅस्टिकचं कवर करून झाकून ठेवून देणार आहे. तुम्ही काय करू शकता, एक हवाबंद डब्यामध्ये ठेवू शकता. तर कणिक कशी मळायची तुम्हाला मी सांगितलंच. वरून बघा असं पांढरट पिठासारखं दिसलं पाहिजे, इतपत घट्ट पीठ मळायचं. डाळीचे पापड आपण जे घरी बनवलेले उडदाच्या डाळीचे पापड आहेत ना, ते खायला काही वेगळीच मजा येते. जसं मी म्हटलं, विकतच्या लिज्जत पापडची जशी चव असते ना, तशीच भन्नाट चव या पापडाला लागते. तर चला, तेल लावूनसुद्धा मी अगदी मऊसूत हे पीठ मळून घेतले, तुम्ही बघू शकता. आता याला मी काय करणार आहे, एक प्लॅस्टिकचा कवर केलेला आहे, म्हणजे जेणेकरून ते पीठ हडकणार नाही आहे आणि असं कडक होणार नाही. तर असा प्लॅस्टिक कवर केला आणि एक रुमाल आणि एक प्लेट झाकून ठेवून दिले. हे पीठ मी रात्री मळून ठेवलेलं आहे. रात्रभर हे पीठ आपल्याला असंच ठेवायचं आहे. रात्री मी 8 वाजता पीठ मळून ठेवलेलं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी बघू शकता घरातली सगळी कामं आवरली. इकडे पापड वगैरे लाटण्याची मी तयारी केलेली आहे. टायमिंग बघितलं 12 वाजलेले आहेत. 12 वाजता मी हे पापड लाटायला बसलेले आहे. कणिक बघू शकता ही रात्री ठेवलेली आपण मळून, सकाळी थोडीशी मऊपणा आलेला होता. ही कणिक जेवढी भिजल तेवढे पापड छान होतात, त्यामुळे म्हटलं कणिक एकदमच एकसारखी मळून घ्यायची. 8 दिवस ह्या कणकेला काही होत नाही. ही कणिक जेवढी भिजेल जेवढी मुरेल तेवढं पापड खूप छान होतो. इकडे बघा मी खलबत्ता घेतलेला आहे. खलबत्त्याला सगळ्या बाजूने तेल लावून घेतलं आणि थोडं थोडं कणकेचे गोळे घेऊन ह्या खलबत्त्यामध्ये मी चेचून घेणार आहे. जर तुमच्याकडे पाटा वरवंटा असेल तर त्याच्यावर काय करायचं, एकदम असं मग खूप सारी कणिक घ्यायची, अर्धा किलो 1 किलोच्या प्रमाणात जशी आपल्याला जमेल तशी, तर चेचून घ्यायची. पाटा वरवंट्यावर पटकन चेचली जाते किंवा चेचायला येते कणिक, ह्या खलबत्त्यामध्ये कणिक चेचता येत नाही. पण असो, आता आपल्याकडे पाटा वरवंटा पण नाही आहे, खलबत्ता पण नाही आहे. हा मी शेजारच्या ताईकडून खलबत्ता आणलेला आहे, पण खूप जड आहे, खूप मोठा आहे, त्याच्यामुळे कणिक अगदी कितीही जोर देऊन आपटली चेचली तरीही चालत होतं. तो खलबत्ता खूप भारी होता आणि जाड मजबूत होता. कितीही जोराने असं बघा मी आपटते, कणिक इतकी घट्ट एवढी निब्बर झाली होती. आता 2.5 किलोचं पीठ फक्त 2 ग्लास पाण्यामध्ये मी मळून घेतलेलं होतं. तुम्ही बघू शकता, म्हणजे मळायलासुद्धा मला खूप वेळ लागला होता, तेवढंच कणिक चेचायलासुद्धा मला खूप वेळ लागलेला आहे. कणिक आपण जेवढी घट्ट आणि करू तेवढं असं कणिक चेचतासुद्धा येते. कणिक जर पातळ झाली तर चेचायला पण येत नाही आणि पापड लाटायला येत नाही आणि तो पापड लाल होतो. पापड लाल होण्याचं कारण की कणिक पातळ झाली तर पापड लाल होतो, त्याचबरोबर पीठही जास्त चांगलं असं चेचलं गेलं नाही तरीसुद्धा पापड लाल होतो. राहिलेलं पीठ उरलेलं पीठ तसंच कवर करून ठेवलेलं आहे, प्लॅस्टिक कवर आणि वरून रुमालाचा कवर. जसं म्हटलं बंद हवेचा डब्बा असेल तरीही चालेल, त्या बंद हवेच्या डब्यामध्ये तुम्ही ते ठेवू शकता. इकडे बघा चेचलेली कणिक मी पोळपाटावर घेतलेली आहे. अशा पद्धतीने रोल केला आणि चाकूला पण थोडंसं तेल लावून घेतलं आणि हे असे गोळे कट करून घेते.
एकसारखे गोळे कट करून घेतले. आता हे मी पहिल्यांदा गोळे केलेले आहेत ना, ते खूप छोटे झाले होते. नंतर मग मी मोठे मोठे असे गोळे बनवून घेतलेले होते. माझ्याकडून एकसारखे गोळे झालेले नव्हते, काही लहान काही मोठे झालेले होते. तर असे गोळे बनवून बघा मी पातेल्यामध्ये ठेवलेले आहेत. तेल लावून ठेवायचं, पातेल्याला सुद्धा त्या तेल लावायचं, कणकेच्या गोळ्यांना त्या जे आपण केलेले आहेत गोळे त्यांना पण तेल लावायचं आणि झाकून ठेवायचं. अजिबात हे पीठ उघडं ठेवायचं नाही, तर हवेनं सुकतं आणि मग पापड लाटता येत नाही. कणकेचे गोळे बनवून घेतल्यानंतर त्यातला एक कणकेचा गोळा घेतला, त्या पिठामध्ये बुडवला आणि लाटून घेतलेला आहे. अगदी जोर देऊन आता हे लाटायला लागतं. पीठ खूप घट्ट आणि खूप निबर झालेलं होतं, पण जेवढं पीठ घट्ट आणि निबर होईल तेवढा पापड खूप छान होतो. आणि म्हणजे पांढरा शुभ्र पापड तळल्यानंतर किंवा भाजल्यानंतर जी काही पापडाची टेस्ट आहे ना ती पण खूप अप्रतिम येते. आणि पापड लाटताना तुम्ही बघू शकता किती जोर देऊन मी पापड लाटते, पण पोळपाटाला अजिबात हा पापड चिटकत नव्हता. हे पोळपाट आहे ते माझंच आहे, तुम्ही बघू शकता जरा थोडंसं चिर गेलेली आहे आणि थोडासा वाकडा देखील झालेला आहे. पण मी काढला होता, म्हटलं व्यवस्थित असं लाटता येईल, मोठा पोळपाट आहे. पण नंतर तो मी पोळपाट ठेवून दिला आणि दुसऱ्या पोळपाटा आपला रेग्युलर माझा जो पोळपाट आहे त्याच्यावरच मी लाटून घेतला. पापड लाटताना आरपार त्याचे खालचा पोळपाट दिसला पाहिजे इतपत पापड आपल्याला पातळ असा लाटून घ्यायचा. आणि ही कणिक घट्ट निबर झालेली होती ना, कितीही मोठा पापड लाटता येत होता आणि कितीही पातळ असा लाटता येत होता. पापड लाटताना एक म्हणजे खबरदारी किंवा एक गोष्ट लक्षात घ्यायची की पापड कडापासून अगदी पातळ लाटायचा, कडा अजिबात त्याच्या जाड ठेवायचे नाहीत. मध्ये जर पापड पातळ केला आणि कडा जर जाड ठेवला तर ते पापड काय होतात, चिरतात, उचलायला गेल्यानंतर ते चिरतात. त्यामुळे पापड एकसारखा असा लाटून घ्यायचा. कणिक चेचणे, कणकीचे गोळे करणे आणि पापड लाटणे हे सगळं काम चालू आहे. बघा ताईंनो, कणिक चेचून घेतली आणि आता इकडे पुन्हा मी कणकेचे गोळे लाटून घेते. एवढं पातेलं असं गच्च भरलं की एवढं पातेलं म्हणजे लाटायचं आणि पुन्हा कणिक चेचायचे, पुन्हा गोळे करायचे आणि अशा पद्धतीने हे पापड मी लाटून घेतलेले आहेत. तर हा होता मंगळवारचा दिवस. मंगळवारी मी पापड लाटायला घेतलेले होते. तुम्ही पापड बघू शकता, खूप पातळ असा, किती पण पापड पातळ असा लाटायला येत होता. पण हा एक पापड लाटायला मला वाटते 5 मिनटं तर लागत असतील. अर्ध्या तासामध्ये 10 ते 12 पापड लाटून होत होते. एका तासामध्ये 40-45 म्हणजे 40 ते 50 असे पापड लाटून होत होते. इतका वेळ मला लागत होता पापड लाटण्यासाठी आणि लागतोच ताईनो, त्याशिवाय ते पापड म्हणजे मेहनत खूप घ्यावी लागते. घरच्या उडीद डाळ आपण घरच्या मुगाच्या डाळीचे पापड बनवतो त्यावेळेस, पण घरी केलेल्या पापडाची, घरी डाळीपासून केलेल्या पापडाची चव काही वेगळीच असते, खूप भारी. आणि आपण केला पदार्थ आपल्या हाताने, त्यामुळे त्या पदार्थाचा आनंद पण खूप वेगळाच असतो. तर इकडे बघा, कणिक चेचून घेतल्यानंतर पुन्हा मी अशी ओढून ताणून त्याला करत आहे. कपडे पिळल्यासारखं त्याला पिळत आहे, तरी अजिबात हाताला चिटकत नव्हती. हाताला अजिबात मी तेल वगैरे काहीही लावलेलं नव्हतं. पण तुम्ही कणिक बघू शकता, जेवढी अशी ओढून ताणून मी घेतली तेवढं असं पीठ पांढरं दिसत होतं.
बघू शकता अशा पद्धतीनं मी करून घेतलेलं आहे हे पीठ. जेवढं त्याला लांब होईल, जेवढं असं मी पिळेल कपडे पिळल्यासारखं तेवढं ते पांढरं फुटत होतं आणि ते मऊ देखील होत होतं, म्हणजे पापड लाटायला मला सोपं जात होतं. तर तेल लावून मग मी अशा पद्धतीनं गोळे करून घेतलेले आहेत, बघू शकता ताईंनो. आणि पीठ मला खूप आवडलं, अगदी पेढ्यासारखं मऊसूत हे पीठ तयार झाले होते, पिठाचे कणकेचे गोळे वगैरे. तेलाचा हात घेतला बघा आता ताईंनो, तेल लावून अशा पद्धतीने मी गोल हा करून घेतलेला होता. आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे, छान असा रोल पाडून चाकूने कट करून गोळ्या पाडून घ्यायच्या आहेत. तर जसं म्हटलं मी मंगळवारी हे मी पापड लाटायला घेतलेले होते. मंगळवारी माझा साहित्य गोळा करण्यात, पापड लाटण्यात, तुम्हाला व्हिडिओ दाखवण्यात ह्याच्यातच माझा बराचसा वेळ गेलेला होता. मंगळवारी माझे फक्त 80 पापड लाटून झालेले होते. तरी एका ताईने मला थोडीशी मदत केली होती मंगळवारी पण आणि दुसऱ्या दिवशी पण. पण एक एक तास दोघीजण आलेल्या होत्या लाटायला. असं म्हणतात ना की काय चाललं आहे पाहून यावं ताईंच्या घरी. मग मी पापड लाटत होते आणि मग बसलेल्या येऊन पापड लाटायला. अशा पद्धतीने ताईंनो एक एक तास मला दोघींनी लाटून घेतलेले. मंगळवारी माझे 80च पापड झालेले होते. तर बघा अशा पद्धतीने सगळी कणिक मी असे रोल करून चेचून घेतलेली आहे आणि त्यानंतर गोळे बनवून एका डब्यामध्ये भरून ठेवले आणि पापड दिवसभर मी लाटून घेतलेले. तर तुम्हाला दुसरी एक टिप्स देते ताईनो, कणिक पूर्ण अशी चेचून घ्यायची, तेल लावून अशी चांगली चेचून घ्यायची, त्याचबरोबर त्या कणकेचे गोळे बनवायचे आणि एक मस्त असे बंद हव्या बंद डब्यामध्ये ठेवून द्यायचे आणि वरचेवर मग तुम्ही सकाळ संध्याकाळ दुपार संध्याकाळी TV पाहत किंवा गप्पा मारत सुद्धा पापड लाटू शकता. मग आरामशीर 8 दिवस म्हटलं तरी 5 किलोचे पापड तुम्ही लाटून घेऊ शकता. पापड लाटायला म्हणजे एवढी सोपी नाही आहे ताईनो, कारण की घट्ट आणि निब्बर कणिक असते, त्यामुळे हात वगैरे दुखतात. पण हाताची मालिश मात्र होते, जेवढं असं आपल्या तळहातावर ना लाटण फिरवलं जातं आणि तळहाताची आपल्या खूप चांगली मालिश होते. त्याचबरोबर हे कणिक चेचतानासुद्धा आपल्या हाताची मसाज होऊन जाते. तर इकडे बघा हे एवढे पापड माझे मंगळवारी दिवसभरात लाटून झालेले होते. पापड बघू शकता अगदी कागदासारखा आणि पांढरा शुभ्र झालेला आहे. आणि दुसरी एक टिप्स सांगते ताईनो, पापड वाकडा होऊ नये म्हणून असे एकावर एक एकावर एक टाकायचे, म्हणजे खालचे पापड वाळलेले असतात, वरून लाटलेले पापड ओले पडतात. तर अशा पद्धतीने पापड टाकायचे आणि वरून एखादी साडी वगैरे तुम्ही अंथरून देऊ शकता जाड अशी, तर त्यामुळे पापड अजिबात वाकडे होत नाही आहेत. तर संध्याकाळीसुद्धा मग मी पापड लाटून घेतलेले होते मंगळवारी संध्याकाळी. जसं मी म्हटलं केव्हाही आपल्याला वेळ भेटेल त्यावेळेस हे पापड आपण लाटून घेऊ शकतो. पापडाचा ढीग असा एकसारखा मी करून ठेवलेला आहे पाठीमागे. तर आता आपण भेटतोय दुसऱ्या दिवशी सकाळी. तर दुसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकता ही कणिक आणखीन थोडीशी निबर झालेली होती.
आणि इतकी कणिक तुम्ही निबर आहे तुम्ही बघू शकता. आता चेचल्यानंतर कणिक किती पातळ होते तुम्ही बघू शकता. खूप वेळ त्याला चेचून घेतली आणि कणिक चेचल्यानंतर त्याचा रंग आणि किती पातळ झालेले आहे तुम्ही बघू शकता. म्हणजे कणिक जेवढी चेचू जेवढी आपटू तेवढी कणिक स्मूथ आणि पातळपणा त्याला येतो, त्यामुळे तो पापड लाटता देखील छान असा येतो. आणि तेलही त्या कणकेला लावलेलं नाही, कणिक वरवंट्याला आणि खालच्या खलबत्त्याला अजिबात चिकटत नाही आहे. तर स्मूथ अशी पातळ अशी कणिक चेचल्यानंतर झाली. त्यानंतर बघा अशा पद्धतीने मी त्याला ओढून ताणून अशी लांब अशी गोळी करून घेतलेली आहे. तुम्ही किचन ओट्यावर सुद्धा लांब असे किचन ओटा असेल ना असा मोठा असा मोकळा, तर त्याच्यावरती असा रोल करून घ्यायचा आणि मस्त अशा गोळ्या करून घ्यायच्या. इकडे माझ्याकडे छोटंच पोळपाट आहे त्याच्यामुळे असं मला रोल करता व्यवस्थित येत नव्हता. तर अशा पद्धतीने रोल करून घेतला, चाकूला थोडं तेल लावलं आणि एकसारख्या एका आकाराच्या गोळ्या मग मी करून घेतलेल्या आहेत. हा दिवस होता बुधवारचा. बुधवारी सकाळी पण मी घरातली सगळी कामं आवरून 12-12:30च्या दरम्यान पापड लाटायला बसलेली होती. जेवढी काही कणिक होती सगळी अशी चेचून सगळ्या अशा गोळ्या मी करून घेतलेल्या आहेत. एकदम एकसारख्या गोळ्या करून घेतल्या आणि ह्या गोळ्यांना मी तेल लावून घेतलेलं आहे. तेल लावून गोळ्या मी ठेवलेल्या आहेत झाकून आणि जेवढ्या लागेल अशा 10, 20, 30 एक अशा गोळ्या मी एका दुसऱ्या डब्यामध्ये काढून घेतलेल्या आहेत आणि ह्या गोळ्या मी तेल लावून एका बाजूला ठेवून दिलेल्या आहेत. तुम्हाला कणकेची गोळी मी दाखवते, अगदी पेढ्यासारखी मऊसूत आणि दिसत देखील तशीच आहे. पिठामध्ये बुडवली आणि थोडीशी लाटून घेतलेली आहे. पीठ जास्त लावायचं नाही आहे, नाहीतर पापडावरती पांढरं असं दिसतं किंवा तेलात थोडासा हात लावलेला आहे. थोडीशी आज कणिक निबर झालेली होती, तेल लावल्यानंतर थोडीशी कणिक ती पुढे सरकत होती, म्हणून तेलाचा फक्त एक बोट मी लावत होते पापडाला. फारसं पापडाला तेल लावायचं नाही, उन्हाळी कामात म्हटलं ना तेलाचा जास्त सुगरावा करायचा नाही, नाहीतर त्या पापडांचा वास येतो. इकडे बघा इतके असे पापड मी लाटून घेतलेले आहेत आणि काही पापड असे वाळलेले दिसले तर ते असं गट्टा करून ठेवायचा. तर एकावर एक पापड टाकले तर ते वाकडे होत नाही आहेत. तर अशा पद्धतीने पापड मी लाटून घेतले आणि संध्याकाळी बघू शकता पापड सगळे वाळल्यानंतर अशा पद्धतीने मी ठेवलेले आहेत ताटामध्ये आणि घमेल्यामध्ये. तर मी हे असे तुम्हाला दाखवत आहे, पापड एकही वाकडा झालेला नाही. तर दुसऱ्या दिवशी सकाळी कोवळ्या उन्हाला ठेवायचा आहेत पापड, अगदी अर्धा तास वाळवून घ्यायचे, अर्धा तास पुरेसा आहे पापड वाळण्यासाठी. त्यानंतर मग डब्यामध्ये भरून ठेवू शकता. तर पापड हातात घ्यायला इतकं छान आणि भारी वाटत होता, पापडाकडे बघतच बसू वाटत होतं, इतके छान झालेले होते. तर आता याच्यातले पापड मी तुम्हाला भाजून आणि तळून दाखवते. तर हे घमेल्यातले पापड मंगळवारी केलेले आहेत आणि हे बुधवारी सकाळी कोवळ्या उन्हामध्ये मी वाळवून घेतलेले आहेत. एकही पापड वाकडा झालेला नाही, तुम्ही बघू शकता. आता हे पापड आपण तळून बघूयात कसा होतोय काय. मी पण खूप एक्सायटेड आहे पापड कसे होतात ते बघायला आणि खायलासुद्धा. तर चला इकडे तेल गरम करायला ठेवलेलं आहे कढईमध्ये, लोखंडाची कढई ठेवली आहे, तळणीसाठीच मी ही कढई केलेली आहे लोखंडाची. तर तेल गरम जास्त आपल्याला उडदाचे पापड भाजण्यासाठी जास्त गरम असं करायचं नाही, मीडियम तेल गरम झालं की त्यामध्ये पापड टाकायचा आणि बघू शकता मस्त असा पापड भाजून निघालेला आहे. त्याला आणखीन थोडंसं ऊन हवं आहे, थोडीशी ओलसरपणा देखील आहे पापडाला, पण मस्त झालेला आहे, मस्त फुगलेला आहे. पण तुम्ही सांगा ताईंनो, पापड हा कसा झालेला आहे, काही नाही आहे, फुगला आहे की नाही ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि बघू, पांढरा मात्र पांढरा शुभ्र झालेला आहे पापड, त्यामध्ये काही वादच नाही आहे. आणि चवीला तर काय भन्नाटच झालेला होता. तुम्हाला मी 2-3 पापड असे तळून दाखवलेले आहेत आणि मस्त झालेले आहेत पापड बघा. आणि अशी पसरट कढई असते ना, तर असा न वाकडा होता तळून निघतो पापड. आता बघा याच्या कडा वगैरे वाकड्या झालेल्या आहेत थोड्याफार. तर मसाला पापड करण्यासाठी आपल्याला प्लेन पापड असा सगळा एकसारखा भाजलेला पाहिजे, असा मुडपलेला नाही पाहिजे. तर आता मी तुम्हाला पापड दाखवते तोडून, त्याचा आवाज वगैरे दाखवते. तर पापड एकदम कुरकुरीत खुसखुशीत झालेला आहे, कडक अजिबात झालेला नव्हता. आणि एक पापड खायला घेतला की 2 पापड खाल्ले जात होते, असे पापड झालेले होते. तर असं ताईंनो, माझे डेली ब्लॉग पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नुसतं सबस्क्राईब करू नका, तर बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका, म्हणजे माझ्या डेली व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळून जाईल. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर एक लाईक करा आणि कमेंट करायला देखील विसरू नका. तर चला मग आजच्या व्हिडिओचा करते इथेच एंड. तर बाय सर्वांना आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि सर्वांना शुभरात्री.